shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. एमआयडीसी परिसरातील एका उद्योजकाकडून दोन जणांनी एकूण सहा लाख रुपये खंडणी म्हणून घेतल्याचा आणि भविष्यात कंपनीला कोणतंही काम मिळवून न देण्याची धमकी दिल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी योगेश गलांडे व दत्तात्रय तपकिरे या दोघांविरोधात एमआयडीसी पोलीस ठाण्यात शनिवारी गुन्हा दाखल करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून केंद्र सरकारने नागपूर पुणे वंदे भारत ट्रेन सुरू करण्याच्या घेतलेल्या महत्त्वपूर्ण निर्णयाचे जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी स्वागत केलं असून हा निर्णय अहिल्यानगरच्या व्यावसायिक, उद्योजक आणि विद्यार्थ्यांकरिता मोठी उपलब्धी असल्याची प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली आहे. नागपूर पुणे वंदे भारत ट्रेन जलद गतीची सर्वात लांब पल्ल्याच्या मार्गावरील ट्रेन सुरू केल्याबद्दल तसेच अहिल्यानगर व कोपरगाव येथील स्थानकावर या ट्रेनला थांबे दिल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी व केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांचा आभार पालकमंत्री विखे पाटील यांनी मानला. रात्रीच्या अंधारात रिक्षाला स्विफ्ट कार आडवी लावून तीन इसमांनी रिक्षा चालकास धमकावून त्याच्याकडील मोबाईल, रोख रक्कम, ऑनलाईन असलेले पैसे असे सात हजार नऊशे रुपये लुटल्याची घटना नगर शहरात स्टेशन रोडवर जिल्हा सहकारी बँकेसमोर आठ ऑगस्ट रोजी रात्री अकरा वाजता घडली. याबाबत रिक्षा चालक विनोद दिलीप उल्हारे यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादी हे सुनील पवार यांची एफ सिटी रिक्षा प्रवासी वाहतुकीसाठी भाडेतत्वावर वापरतात. आठ ऑगस्ट रोजी रात्री साडेदहा वाजता फिर्यादी यांनी मुलगा सूरज यांच्यासह आर्मी टँक म्युझियम येथून चार ते पाच पॅसेंजर बसून माळीवाडा बस स्थानकाच्या दिशेने रिक्षा घेऊन आले. सहकारी बँकेसमोर पोहोचताच पाठीमागून एका करड्या रंगाची स्विफ्ट गाडी आली आणि त्यांच्या रिक्षासमोर आडवी लावण्यात आली. बाहेरगावी गेलेल्या कुटुंबाच्या बंद घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून चोरट्यांनी आत प्रवेश करून घरातील आठ तोळे वजनाचे सोन्याचे दागिने व सात भार वजनाच्या चांदीच्या पट्ट्या असा ऐवज चोरून नेल्याची घटना केडगाव येथील कांदा मार्केट रोडवर श्रीकृष्णनगर येथे बावीस जुलै ते तीन ऑगस्ट दरम्यान घडली. याबाबत स्वप्नील समाधान सावळे यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. शासनाच्या महसूल विभागातील महत्वाकांक्षी अशा ई फेरफार, ई हक्क, ई चावडी, पानंद रस्ते, अतिक्रमण मुक्त करणे इत्यादी प्रकल्पाचे कामकाजात पुणे जिल्हा अग्रस्थानी राहण्यासाठी पुण्याचे अपर जिल्हाधिकारी सुहास मापारी यांच्या मार्गदर्शनाखाली नियमित व वेळोवेळी पाठपुरावा करून सदर विषयात जिल्ह्याचे कामकाज पुढे नेले. तसेच पाणंद रस्ते अतिक्रमण मुक्त करण्याची मोहिमेमध्ये मागील सहा महिन्यात जिल्ह्यातील सातशेहून अधिक रस्ते अतिक्रमण मुक्त करण्यात आल्यात. तर पुढील दोन वर्षात जिल्ह्यातील सर्व अतिक्रमण झालेले रस्ते अतिक्रमण मुक्त करण्याचे नियोजन आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.